वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. अथ केन प्रयुक्तोयम पापम चरति पुरुषः अनिच्छन्नपि वार्ष्णेय बलादिव नियोजिता. श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं अकरा प्रश्न विचारले. त्यापैकी हा तिसऱ्या अध्यायातला दुसरा प्रश्न आहे. तो काय म्हणतो? तो म्हणतो, देवा, अथ केन प्रयुक्तो, माणूस हा जशी काय त्याला प्रयुक्त केले पाप करायला, त्याला जशी काय ड्युटी आहे त्याची की ते प्रयुक्त केले. अथ केन प्रयुक्त पापम चरती पुरुष, हा माणूस हा नियोजित, त्याला जसं काय नियोजन केलं त्याचं पाप करायसाठी, तर तो तसं पाप का करतो, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाने विचारलं. तर मायबापो, जे अकरा प्रश्न अर्जुनाने विचारले ते आपल्या अत्यंत फायद्याचे आहेत. तर हा बी अत्यंत फायद्याचा आपल्या प्रश्न आहे. तो म्हणतो की माणूस पाप का करतो, तर तर ह्या प्रश्नाचं उत्तर श्रीकृष्ण महाराजांनी दिलेलं आहे. मायबापो, आपल्या शरीराचे दोन विभाग आहेत, तर शरीर आणि मधात असलेला आत्मा. तर शरीराचे तीन शत्रू आहेत. तर शरीराचे तीन शत्रू कोणते आहेत? तर मीठ, साखर आणि मैदा हे माणसाचे तीन शत्रू आहेत. मीठ जास्त खाल्लं तर माणसाला रोग होऊ शकतो. मैदा जास्त खाऊ नये माणसानं, तर मैद्यानं बी रोग होऊ शकतात आणि साखरेनं बी बिमाऱ्या होतात. मीठ, साखर आणि मैदा. तसे आपल्या आत्म्याचे तीन शत्रू आहेत, काम, क्रोध आणि लोभ. तर कामामुळं माणूस पाप करतो. अथकेन श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, अथकेन प्रयुक्तोयम पापम चरती पुरुषः अनिच्छन वार्ष्णेय बलादिव नियोजिता. तर माणूस नियुक्त केल्यासारखे पाप का करतो? तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना, काम एष क्रोध एष रजोगुण समुद्भवा महाशनो महापापमा विध्यनामी या वैरिणाम. हा जो काम आहे, हा जो क्रोध आहे, काम एष हा काम, क्रोध एष हा क्रोध रजोगुणापासून उत्पन्न होतात. रजोगुण समुद्भवा, रजोगुणापासून उत्पन्न होतात. आणि ते कसे आहेत? महाशनो म्हणजे महाखादाड आहे.
महाशनो महापापमा आहे आणि विद्येने मी हे वैरिना, आपल्या ज्ञानाला ते झाकून टाकतात. ज्यावेळेस आपल्याला काम उत्पन्न होतो त्यावेळेस आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते त्या कामांमुळे झाकले जाते. आपल्याला ज्यावेळेस क्रोध उत्पन्न होतो त्यावेळेस आपला जे आपल्याजवळ जे ज्ञान आहे ते ज्ञान झाकले जाते आणि आपण ते ज्ञान झाकल्यामुळं आपण का काय करतो, पाप करतो. का काम एस क्रोध एस रजोगुण समुद्भव महाशनो महापापमा विद्येना मी या वैरिना. तर कसे झाकले जाते म्हणले तर धुमेना व्रियते वन्नीर यथा दर्शो मलेंचे. धुराने जसा अग्नी झाकला जातो, अग्नी असतो मधात खवखवणारा अग्नी असतो परंतु धुरानं झाकले जातो. धुमेना व्रियते वन्नीर यथा दर्शो मलेनेचे. किंवा आरसा जो स स्वच्छ असतो पण त्याच्यावर जर काय सरलं जर त्याच्यावर कचरा बसला, धूळ बसली, धुमेना व्रियते वन्नीर यथादर्शो मलेनेचे. आणि हा आरसा, आरशावर जर कचरा धूळ बसली तर आपलं तोंड त्याच्यामध्ये दिसत नाही आपल्याला. यथादर्शो मलेनेचे यथोल्बे नावतं गर्भ, आणि गर्भ आपल्या पोटात जो असतो ना ते गर्भ वारेनं झाकलेला असतो. यथादर्शो मलेंचे यथोल्बे नावृत गर्भस तदा तेनेदमावृतम. त्याप्रमाणे आपला हे काम आणि क्रोध आपल्या ज्ञानाला झाकून टाकतात. कसे झाकून टाकतात? जसा धुरी धुरानं अग्नी झाकल्या जातो, आपली अग्नी दिसत नाही आपल्याला, आणि त्या तसा ज्ञाना क्रोध आला, काम आला की आपला आपलं ज्ञान झाकल्या जातं आहे. आणि आणि का पुन्हा जसा वारेनं गर्भ झाकलेला जातो तर त्याप्रमाणे आपलं ज्ञान आणि आपलं ज्ञान कामानं क्रोधानं झाकले जातं. धुमेना वेते वनीर यथा दर्शोमलेच यथोल्बे नावृत गर्भस तदा तेने दमावृतम. आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कौंतेय दुष्पुरे नानादेनचे. आणि हा काम इतका वा खादाड आहे, जसा अग्नी आहे, अग्नीमध्ये किती वेळ तुम्ही काष्ट टाकले तर अग्नी शांत कधीच होत नाही. त्याप्रमाणे हा काम तुम्ही किती भोगला काम तरीही तुम्हाला काम तुम्ही तुम तुम्हाला तुमचं पोट भरतच नाही. किती बी काम भोगला तरी तो काम तुम्हाला म्हणजे जसा अग्नीमध्ये कितीही अग्नी टाकला, अग्नीमध्ये कितीही लाकडं टाकले तरी ते अग्नी शांत होत नाही. आवृतम ज्ञानमेतेन ज्ञानिनो नित्यवैरिना कामरूपेण कोणते दुष्पुरे नानालेचे. आणि तसा हा का काम किती बी भोगला तरीही तुमची मनाची शांती होत नाही. शेवटी तुम्ही मरतात पण काम मरत नाही. तुम्ही मरता पण काम मरत नाही. असा काम आहे तो महाशनू आहे, महापापमा आहे. तर आणि या कामानं अनेक लोक लोक बरबाद केले. म्हणजे रावण कामानं बरबाद झाला, रावणाला कामानं बर अनेक असे लोक म्हणजे कामानं क्रोधानं बदमाद आणि तो सहस्रार्जुन राजा क्रोधानं बरबाद झाला. म्हणजे असे कामानं क्रोधानं लोक बरबाद झाले. तर हा जो संदेश आहे श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला गीतेमध्ये दिलेला आहे. तर आपण जसे आपल्या शरीराचे तीन शत्रू आहेत, मीठ, साखर आणि मैदा आपल्या शरीराचे शत्रू आहेत ते. तर मीठ आपण खाऊ नये, मग कशाला खायचं, कमी खायचं ना. आणि मीठ खाऊ नये, साखर खाऊ नये, कमी साखर खाणं. तर हा संदेश आहे आपल्याला श्रीकृष्ण महाराजाचा की साखर कमी खा, तुम्ही स मीठ तुमच्या जेवणामध्ये कमीत कमी असलं पाहिजे. आणि मैदा तुमच्या शे तुम्ही मैदा बिस्किट खाता सकाळीच उठू उठू चहा संग बिस्किट खाता, ते तुम्हाला आरोग्य तुमचं बिघडणारं आहे, त्यानं तुम्हाला रोग होऊ शकतात मिठानं, साखरेनं, मैद्यानं. तसंच मग जसं शरीराचे तीन शत्रू आहेत तसेच आपल्या आत्म्याचे तीन शत्रू आहेत, ते काम, क्रोध आणि लोभ. हा लोभ बी अतिशय वाईट आहे. लोभामुळं कितीतरी माणसं वाईट त्याचा त्याला मरण पत्करावं लागतंय. हत्ती आहे, हत्तीला धरण्यासाठी काय करतात, एक खोल खड्डा खणतात आणि त्याच्यामध्ये गवत वगैरे टाकून देतात, गवत लाकडं टाकून देतात आणि त्याच्यावर एक म्हणजे हत्तीनीचं चित्र, हत्तीनीचा पुतळा त्याच्यावर उभा करतात आणि मग हत्ती घेतो आणि त्या हत्तीनीसाठी त्या म्हणजे त्याला आसक्ती आसक्तीमुळं रजोगुणामुळं तो त्या हत्तीनीकडे जातो आणि त्या खड्ड्यात पडतो आणि मग त्या खड्ड्यातच काही दिवस त्याला लोक राहू देतात आणि त्याची शक्ती मग त्याला खायला मिळत नाही, तिथं काही नाही आणि मग न खा उपाशी राहिल्यामुळं त्याची शक्ती क्षीण होती आणि मग नंतर त्याला वर काढतात आणि मग त्याला पाळीव हत्ती बनवतात. रानटी हत्तीचा पाळीव हत्ती म्हणजे हत्तीजवळ जे बळ होतं ते बळ निघून गेलं आणि हत्ती निर्बळ होतो. तर तसाप्रमाणे त्याप्रमाणे माणूस जर काम भोगत राहिला तर निर्बळ होऊन जातो, निर्बळ होऊन जातो. आणि त्यामुळं कामाच्या क्रोधाच्या आपण आहारी जाणलं पाहिजे आणि येऊन त्या कामाक्रोधाला ठार मारायला पाहिजे असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. ते म्हणले अर्जुना, हे काम क्रोध कुठं असतात? काम म्हणजे इंद्रियानी मनोबुद्धी रस्याधिष्ठान मुच्यते. इंद्रिय, मन आणि बुद्धीमध्ये ते असतात, त्याचं आश्रयस्थान आहे. इंद्रिय आणि मनोबुद्धी रस्याधिष्ठाने मुच्यते आणि तिथून ते आपल्याला मोहित करतात. येते रिमोहित कोणते येते तर ज्ञान मावृत्ती देईना, आपल्याला तिथून आपल्या ज्ञानाला ते झाकून टाकतात. तर मग आणि पुन्हा त्याच्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तस्मात् इंद्रिय न्यादो नियमे भरतर्षभ पापनम प्रजहीनम ज्ञान विज्ञानी नाशिनम. कारण का त्याला तू काय कर म्हणजे त्याच्या आरी जाऊ नको. ते म्हणजे तस्मात् इंद्रिय त्याला नियमित कर. तस्मात् इंद्रिय न्यादो नियमे भरतर्षभ पापनम प्रजहीनम ज्ञान विज्ञान नाशिनम. इंद्रियानी परान्या हुर्येंद्रिय परम इंद्रियापेक्षा मन श्रेष्ठ आहे. मनसस्तु पराबुद्धी, त्याच्या ते बुद्धी श्रेष्ठ आहे आणि बुद्धीपेक्षा बी हा खडतर आहे तो काम आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलं याच्यात की यौम बुद्धे परमबुद्धवा संस्तभ्यात्मात्मात्मना जय शत्रू महाबाहो कामरूपम दुरासदम. अर्जुना, ह्या कामाला ठार मारून टाक, आपल्या जीवनातून त्याला काढून टाक, तर तुझं भलं आहे. तर मायबाप हो, तुमच्याही जीवनामध्ये काम, क्रोध, लोभ हे तीन तुमचे शत्रू, ते काढून तुम्ही टाका, असा आपल्याला गीतेचा संदेश दिलेला आहे. तो संदेश आपण शिरोधारे मानून आपण चांगलं वागलं पाहिजे, त्या कामाच्या क्रोधाच्या आरी आपण गेलं न पाहिजे, अशी श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मी तुम्हाला, तुम्ही गीता वाचू शकत नाही, त्यामुळं मी गीता वाचली आणि मला असं वाटलं की तुम्हाला हा संदेश द्यावा, तर त्यामुळे मी हा तुम्हाला संदेश देत आहे माय बाबा. तर हा संदेश तुम्ही शिरोधारे माना आणि त्याप्रमाणे वागा आणि आपलं भलं करून घ्या, काम क्रोधाच्या आरी जाऊ नका, अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी एक विनंती करतो की हा जो Deval official ग्रुप आहे त्या ग्रुपला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. मायबाप हो, जो कोणी लाईक शेअर करायचा राहिला असेल, जो कोणी सबस्क्राईब करायचा राहिला असेल त्यांना सबस्क्राईब करून ह्या चॅनलला पुढं नेण्याचा प्रयत्न करा, अशी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.